मित्रांनो नमस्कार. तर बघा मी आत्ता कुठं आले, चंदननगरच्या बाजारात आलेली आहे. बघा भाजी घ्यायला. सकाळचं मार्केट आहे, पण सकाळी सकाळी लय गर्दी असते बाजारात. आत्ता बघा 10 वाजले, तर 10 वाजता मी आले. आतमध्ये बघा तुम्ही पूर्ण बाजार आहे. तर बघू भाजीपाला घेते मी. बघा बाजार हा रात्रंदिवस चालूच असतो, कधी या. फक्त रात्रीचं माल वगैरे येतं आणि दुपारचं पण आता 2 वाजता 1 वाजता माल येतो शेतकऱ्यांचा. त्याच्यानंतर हे व्यापारी बसलेले आहेत भाजी विकायला आणि शेतकरी दुपारी येतात आणि रात्रीचे येतात. बघा चला मग भाजी घ्यायला. काय आहे?
खारी काय खारी खजूर.
हा का
कशाचा फोटो काढायला?
तुमचा फोटो काढायला.
बरं झालं मग. टोपी घालू का अशी घालू?
घाला टोपी, हा घाला, असं घाला पर. हा असं पण छान दिसतंय. बघा इथं सगळं फ्रूट मार्केट आहे. खराब झालेले आंबे इथं ठेवलेत, केळ आहे, काकडी, फिक्या मिरच्या, सगळं भाजीपाला संपलाय. आता उशीर झाले ना, 10 वाजले. हो वांग कसं पावशेर आहे?
20 20.
20 रुपये का? अगं वांग किती छान आहे. बाजारच बघा तुम्ही आज.
वांग कसं होतं?
20 रुपये पावशेर सांगायला लागले. हो अद्रक कसं आहे? कोण आहे? अद्रक कसं आहे? हे सकाळचं आलं ना मागच असते व्यापारी, शेवटी बोलून चालून
चला आता.
राहू दे. चला कोथिंबीर कसं होत आहे?
10 रुपये, 10 रुपये एक फेक म्हणे एक. 10 रुपये घ्या.
10 रुपये. थांबा आले मी, पुदिना घेऊन येते.
पुदिना आहे समजा तुम्हाला फक्त घ्यायचं का?
चवळी कशी आहे?
चवळी आहे, शेपू आणि फेक.
कसं आहे?
चवळी 15, शेपू 15, मेथी 20, कोथिंबीर 10 रुपये.
हा का? 2 गड्ड्या कोथिंबीर घेऊ वडे करायला, आहे का नाही?
धरत आहे.
100 एकदाच टाकते, तुम्ही मला पैसे द्या, कारण ते सारखं केलं ना बंद व्हायला लागले माझं.
मेथी 20ला, चवळी 15ला, शेपू 15ला, धने 10 रुपयाला.
थांबा बघते गड्डी. हे घ्या एक पुदिना द्या.
दुसरं काय टाक?
पुदिना कितीला आहे?
किती बाया ती?
कुठे आहे पुदिना?
माझा पुदिना फेक.
एक गाडी द्या.
हो, 10 रुपये द्या कोथिंबीर. काय शेपू मेथी?
हा नको.
शेपू मेथी काय नाही.
चवळी कितीला आहे?
चवळी 15, शेपू 15 रुपये.
शेपू कधी दिले? हो का? 30 रुपये तुम्ही तुमचं घ्या, 70 रुपये मला द्या. घेतले बघा.
आहे. 10 रुपये गट्टी, 15.
मेथी 20 रुपयाला बघा.
हा? नाही नाही भाई, 10च्या कमी.
हो का? कशी भाजी चांगली आहे का?
माल दिसला का ते माल भंगार मारे का तिकडे की बाया बडे बडे.
पण 20 रुपयाला आहे. बघतात.
दिख रहा है क्या? धूप आ गया है ना, इसकी वजह से. हॅलो.
गाजर.
हाँ, तो थोड़ी देर आपका बैंगन 50 का, मिर्ची 50 का और बीटरूट 40 का. 40.
चल तर मित्रांनो, भाजीपाला वगैरे घेतलं बघा. एवढंच 120 रुपये गेले एवढंच मालाला. जास्त काय घेतलं नाही. कोथिंबीर, पुदिना, अद्रक घेतलं आणि गाजर घेतलं आणि बीटरूट घेतलं, आणि शिमला घेतला. वाटाणा 150 रुपये किलो सांगायला लागले, त्यामुळे वाटाणा वगैरे काय घेतलं नाही बघा. तर फायनली आता चाललोय आम्ही घरी बघा. कोथिंबीर इकडं मी 10 रुपयाला घेतले आणि पुढे गेले की 10ला 2 होते. पण जाऊ दे आता, घेतले घेतले विषय कट. 20 रुपयाचे कोथिंबीर इथं 2 गाड्या घेतल्या आणि तिकडे पुढे घेतले असते तर 10ला 2 म्हणजे 4 गाड्या आल्या असत्या. चला विषय कट करा, जाऊ दे, घेतले घेतले विषय कट. पण ते थोड्या वल्ल्या होत्या, हे जरा सुक्या गाड्या आहेत. मला फरक पैसेच फरक, तुम्हाला पण माहिती आहे, मला पण माहिती आहे, है का नाही? पण जरा लय उशीर आल्यामुळे हा गर्दी नाही काय नाही. चला मग निघतो आता घरी आम्ही. Bye bye.